नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ठेल्यावर मिळते तशी सुकी पुरी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सुकी पुरी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण रगडा तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक बटाटा शिजून घेतलेला आहे. बटाट्याच्या वरची सर्व साल आपल्याला काढून घ्यायची आहे व ह्या पद्धतीने आपल्याला एका भांड्यामध्ये घालून छान असा बारीक मॅश करून घ्यायचा आहे. सर्व बटाटा छान मॅश करून झाला की त्यामध्ये मी इथे एक छोटी वाटी वाटाणे शिजून घेतलेले आहेत. तर हे ताजे वाटाणे मी छान असे एकदम आपल्याला बारीक गाळ होईपर्यंत वाटाणे शिजून घ्यायचे आहेत. तर इथे शिजलेले वाटाणे बटाट्यामध्ये घालून त्याचे बारीक असा चुरा करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. आपण इथे रगडा बनवणार आहे, त्यासाठी हे सर्व साहित्य आपण एका भांड्यामध्ये घालून घेणार आहे. त्याचबरोबर कांदा घालून घेतला की आपल्याला थोडेसे चवीनुसार काळे मीठ घालून घ्यायचे आहे. काळे मीठ नसेल तर घरगुती मीठ वापरले तरी चालेल. त्याचबरोबर भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे. थोडासा चाट मसाला घालून घेतलेला आहे व थोडीशी आपल्याला हळदी पावडरही घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य घालून झाल्याच्या नंतर आपल्याला एकजीव होईपर्यंत छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. सुकी मसाला पुरीमध्ये घालण्यासाठी लागणारा रगडा बनवून तयार झालेला आहे. तर हा रगडा बनवून तयार झाला की आपण इथे पुऱ्या घेतलेल्या आहेत. सर्व पुऱ्या मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्या पुऱ्या आपल्याला ह्या पद्धतीने थोड्या थोड्या फोडून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता, अंगठ्याच्या साहाय्याने मी ह्या पुऱ्या फोडून घेतल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला हा तयार करून घेतलेला रगडा घालून घ्यायचा आहे. तर ह्याच पद्धतीने सर्व पुऱ्यांमध्ये मी एकदम हा रगडा घालून घेते. तर तुम्हाला आवडतो तेवढ्या प्रमाणात तुम्ही पुऱ्यांमध्ये रगडा कमी जास्त करून भरून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने सर्व पुऱ्यांमध्ये मी इथे रगडा घालून घेतलेला आहे. रगडा घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला छान त्यामध्ये थोडे थोडे करून इथे लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तर सर्व पुऱ्यांमध्ये मी इथे थोडी थोडी करून लाल मिरची पावडर घालून घेते. तर आपल्याला लागन तशा प्रमाणात आपण इथे लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त लागते त्या प्रमाणात तुम्ही इथे लाल मिरची पावडर घालून घेऊ शकता. लाल मिरची पावडर घालून झाली की आपल्याला त्यामध्ये थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चाट मसाला हे तुम्ही आवडेल तशा प्रमाणात कमी जास्त करून घालायचा आहे. थोडेसे आपल्याला त्यानंतर काळे मीठ घालून घ्यायचे आहे. तर काळे मीठ ही मी ते सर्व पुऱ्यांवर छान अशा पद्धतीने घालून घेतलेले आहे. काळे मीठ घातल्याच्या नंतर त्यामध्ये मी थोडीशी इथे शेव घालून घेणार आहे. सर्व मसाला सुकी पुरीमध्ये इथे मी थोडी थोडी करून शेव घालून घेतलेली आहे. शेव घालून घेतल्याच्या नंतर थोडीशी मी त्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे. तर बघू शकता, ह्या पद्धतीने अगदी मस्त चटपटीत अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ठेल्यावर व गाड्यावर मिळते तशी आपली इथे सुकी मसाला puri sevpuri बनवून तयार झालेली आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीची घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी सुकी मसाला puri बनवू शकता. तर थोडीशी मी इथे वरच्या बाजूने शेव घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी चाट मसाला व मिठी घालून घेतलेला आहे.
थोडी कोथिंबीर घातलेली आहे. अगदी छान चमचमीत अशी आपली ते चटपटीत सुकी शेव मसाला पुरी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत चटपटीत रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण लवकर नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.